नमस्कार मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाचे नवनवीन GR आणि योजनांची सर्वात अगोदर माहिती देणारे GR Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, श्रम आणि रोजगार मंत्रालय यांच्याकडून एक परिपत्रक हे जारी करण्यात आलेलं आहे. विम्यासंदर्भात हे परिपत्रक आहे, त्याबाबतची आपण आज सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर आपणापर्यंत पोहोचवण्यास आम्हाला मदत होईल. मित्रांनो, कर्मचारी राज्य विमा महामंडळाच्या अटल विमाधारक व्यक्ती कल्याण योजनेअंतर्गत आता दाव्यासाठी यापुढे प्रतिज्ञापत्राची आवश्यकताही नाही. आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून ऑनलाईन पद्धतीने दावा दाखल करता येणार आहे. कर्मचारी राज्य विमा महामंडळाच्या दिनांक 20/8/2020 रोजी झालेल्या बैठकीत अटल विमाधारक व्यक्ती कल्याण योजनेला दिनांक 1/7/2020पासून दिनांक 30/6/2021पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत मिळालेल्या सवलतीच्या दरात सध्याच्या रोज मिळणाऱ्या सरासरीच्या 25%वरून सरासरी दैनिक सामायिकाच्या 50%पर्यंत वाढ करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. आणि कोविड-19 महामारीच्या काळात बेरोजगार झालेल्या कामगारांना दिलासा देण्यासाठी दिनांक 24/3/2020 ते 31/12/2020 या कालावधीसाठी पात्रता अटीमध्ये शिथिलता आणण्यासाठीही दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर सवलतीच्या अटीमध्ये लाभार्थ्यांच्या योजनेतील प्रतिसादाचे विश्लेषण करताना असे आढळले की प्रतिज्ञापत्रात दावा सादर करण्याच्या अटीमुळे दावेदाराची गैरसोय ही होत होती. लाभार्थ्यांना येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन आता असे ठरवण्यात आले आहे की ज्यांनी अटल विमाधारक व्यक्ती कल्याण योजनेअंतर्गत ऑनलाईन पद्धतीने दावा केला आहे आणि आवश्यक असलेली स्कॅन केलेली कागदपत्रे जसे की आधार कार्ड प्रत आणि बँक खात्याची सविस्तर माहिती हे सर्व अपलोड केले आहे, त्यांनी प्रत्यक्ष दावा दाखल करायची आता गरज नाही मित्रांनो. आणि ऑनलाईन पद्धतीने दावा दाखल करण्याच्या वेळेत जर कागदपत्र अपलोड झाली नाहीत तर दावा दाखल करणाऱ्यांना स्वाक्षरी केलेली आवश्यक कागदपत्राची छापील प्रत सादर करावी लागणार आहे. प्रतिज्ञापत्रात दावा सादर करण्याची अट देण्यात आली आहे. कर्मचारी राज्य विमा महामंडळ ही एक अग्रगण्य सामाजिक सुरक्षा संस्था आहे, ज्यात योग्य ती वैद्यकीय सेवा आणि कामाच्या ठिकाणची दुखापत जसे की आजारपण, मृत्यू इत्यादी आवश्यकतेनुसार व्यापक थेट फायदे प्रदान करतात. यामध्ये साधारणतः 3.49 कोटी कामगारांच्या कुटुंबातील घटकांचा समावेश आहे आणि तंतोतंत रोख कायदा आणि परवडणारी वैद्यकीय सुविधा 13.56 लाभार्थ्यांना पुरवली जात आहे. आज या पायाभूत सुविधेचे अनेक पैलू निर्माण झालेले आहेत. 1520 दवाखाने, मोबाईल दवाखान्याचाही यामध्ये समावेश आहे. त्यानंतर 307 IMMS unit आणि 150 SI रुग्णालय, 793 शाखा आणि 64 प्रादेशिक आणि उपप्रादेशिक कार्यालये आहेत. ESI योजना ही आज देशभरातील 34 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामधील 566 जिल्ह्यामध्येही राबवली जाते.
तर मित्रांनो, कर्मचारी राज्य विमा महामंडळाच्या अटल विमाधारक व्यक्ती कल्याण योजनेला यापुढे प्रतिज्ञापत्राची आवश्यकता आता राहणार नाही आहे. त्यामध्ये स्कॅन केलेली आधार कॉपी झेरॉक्स आणि बँकेचे पासबुक इतकेच ऑनलाईन पद्धतीने दावा हा करता येणार आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.